देशाचा अर्थसंकल्प सादर करणार आहे. आपण भारत देश हा कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, मात्र अद्यापर्यंत सर्वसामान्य असतील, शेतकरी, शेतमजूर असेल यांना दिलासा मिळत नाही. या अर्थसंकल्पातून दिलासा मिळेल असं वाटतं.
मोदी सरकारचा हा बारावा अर्थसंकल्प आहे. लागत मूल्यावर दीड लागत मूल्यापेक्षा दीडपट भाव देण्याच्या अनुषंगानं केलेल्या घोषणेचं काय झालं हे त्यांनी अर्थसंकल्पात सांगावं. एवढंच नव्हे तर स्वामीनाथन आयोग लागू करू हे देखील मोदी सरकारने सांगितलं, त्याचं काय झालं तेही सांगावं. एवढंच नाही तर केंद्र सरकारने जाहीर केलेला जो जो अहवाल आहे त्या अहवालामध्ये शेतकऱ्यांचं उत्पन्न कमी होत चाललंय हा शेत असणारा जो अहवाल आहे त्या अहवालाचा देखील त्यांनी आज उहापोह केवा करावा. थोडक्यात शेतकरी बेहाल आहे आणि त्याला दिलासा देण्याच्या अनुषंगानं कर्जमाफी करणार, MSP आणणार, स्वामीनाथन आयोगाची आपण अंमलबजावणी करणार, हे सर्व आजच्या अर्थसंकल्पामध्ये सांगणं आवश्यक आहे.
उपमुख्यमंत्री पदाची शपथ SunetraPawar यांनी घेतली. ही शपथ घाईघाई घेतली असं काय वाटतं?
सरकारजवळ थम्पिंग मेजॉरिटी आहे, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे चाळीस आमदार त्यांच्याजवळ आहे, तरी अशा एवढी घाई करणं ही अकलनीय आहे आणि यातून गेलेला संदेश हा अत्यंत चुकीचा आहे.
SunetraPawar यांनी ह्या राज्याच्या पहिल्या महिला उपमुख्यमंत्री ठरल्या, मात्र त्यांच्याकडे अर्थ खाते वगळता क्रीडा, उत्पादन शुल्क आणि अल्पसंख्याक खात्याची जबाबदारी आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास नव्याण्णव पासून मधली पाच वर्ष वगळता महाराष्ट्राचा अर्थसंकल्प राष्ट्रवादी पक्षाने हा मांडलेला आहे आणि अर्थसंकल्प एका दिवसात तयार होत नाही. AjitPawar यांच्या अपघातापूर्वी त्यांनी अर्थसंकल्पाचे सर्व जे काही तयारी ती पूर्ण केली होती, अंतिम हात फिरवणं बाकी होतं आणि असं असताना आता अर्थ खातं हे त्यांच्याकडे न देणं हे देखील एक आश्चर्य आहे.
दादा, उपमुख्यमंत्रीपद हे घटनेत तर नाहीच, याचा उल्लेख नाही, पण ही खुर्ची का महत्वाची मानली जाते?
अलीकडच्या काळात सत्तेचं विकेंद्रीकरण करण्याच्या ऐवजी केंद्र केंद्रित राजकारण करण्याचा आणि सत्तेचं केंद्रीकरण फार मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि त्यामध्ये उपमुख्यमंत्री पद हे निर्माण झालेलं आहे. मुळात उपमुख्यमंत्री पद असावं का नसावं यापेक्षा स्थानिक स्वराज्य संस्थांना आणि जनतेला जास्ती अधिकार दिले गेले पाहिजे ही मागणी आज देशात करण्याची आवश्यकता आहे.
SunetraPawar ताई यांनी राष्ट्रवादी पक्ष हा मराठी माणसाचा ठेवावा, भोसले पाटलांचा किंवा पटेलांचा यांचा होऊ नये, संजय राऊत म्हणतायत.
त्यावर माझा एवढीच प्रतिक्रिया आहे की लीडर जो आहे तो अध्यक्ष असावा, डीलर नसावा.
राष्ट्रवादीचा अध्यक्ष पाटील असावा, पटेल नाही, राज ठाकरे म्हणतायत.
ते लीडर असावा, डीलर नसावा.
कठीण प्रसंगी सुनेत्रा सुनेत्राताई वहिनींनी महाराष्ट्राच्या हिताचा निर्णय घेतला, DevendraFadnavis यांनी एक्सवर ही पोस्ट केली.
DevendraFadnavis आंच्या मनात काय चालू आहे हे ब्रह्मदेवाला कदाचित कळणार नाही.
अजितदादांच्या विमान अपघाताबाबत वेगळीच शंका आहे अशी जयंत पाटील म्हणतात.
या घटनेची सखोल चौकशी झाली पाहिजे. या संदर्भात अनेक वेगवेगळ्या चर्चा आहेत, वेगवेगळ्या माहिती आहेत. अगदी धोका असल्यापासून ज्या ज्या माहिती आहे त्या अनुषंगानं अपघात का झाला याचा कार्यकारण भाव हा समोर आला पाहिजे.
केंद्र सरकारच्या अहवालात महाराष्ट्राच्या आर्थिक स्थितीवर चिंता व्यक्त केली आणि LadkiBahin योजनेवरही टीका केली.
टीका, निवडणुका जेव्हा येतात तेव्हा योजना सुरू करायच्या आणि नंतर टीका करायच्या, याचाच अर्थ LadkiBahin योजना त्यांना लवकर बंद करायची आहे.
चंद्रपूरमध्ये काँग्रेसचा अंतर्गत तिढा कधीच केला.
कोणताही तिढा नाही, लवकरच आमचे दोन्ही नेते या संदर्भात एकत्रित दिसतील.
AjitPawar यांचा विमान अपघात याची चौकशी राज्याची की केंद्राची असावी काय माहिती?
राज्याची असो केंद्राची असो, चौकशी पारदर्शक स्वरूपात झाली पाहिजे.